हो, झालेली आहे आपली डिश रेडी. टॅन टॅन, एकदम लजीज. आज तर फुल पाऊस आहे. 2-3 दिवस लगातार पाऊस दिलाय आज आणि पावसाने सुरुवात पण केलेली आहे. हो, थोडंसं बाहेर गेलतो, जस्ट आलोय घरी.
ह्याच्यावर गेला, हॉटेलला गेला ना तुम्ही?
नाही.
मग कुठे गेला?
सलूनला गेलतो मी.
एवढा वेळ?
नाही, नाके होतो.
ते म्हणजे 10 वाजता गेलं, 2 वाजता, 2:30 वाजता आलं.
स्टॉपवर होतो. तर इकडे घेतलेत आज काहीतरी.
सो मी आज न्यू काहीतरी रेसिपी दाखवते तुम्हाला.
काय करते?
बघा तरी.
इकडे तेल गरम करत ठेवलं वाटतं. प्रोसेस आधीच चालू केली वाटतं.
येस, अंडा तवा फ्राय.
अंडा तवा फ्राय.
नाही, अंडा मसाला फ्राय.
माझा प्लॅन काय झाला माहिती आहे का?
हा.
चिकन बघा होतो मी, चिकनवालाच बंद आहे आज.
हा का?
शॉपवर ना आणायला पाहतो चिकन. मग वाटलं गावात भेटेल.
नको चिकन, कशाला आता?
मग कधी रात्री का?
हा, चिकन आणतील पप्पा, आणतील आता.
ओके. काय काय माहीत काय करते नवीन आयडिया. सो सकाळपासून भरपूर भरपूर पाऊस पडतो आज.
बघा ना आता. त्यांच्याकडे एक न्यू रेसिपी
बैठकीला गेलो मी, मम्मी नाही दिसली. मग तिथून डायरेक्ट गेलो वारदोली.
बोलव होते मग मला बघवती पण तुला नाही दिसलं.
वारदोली गेलतो मग.
पिऊला मगाशी मम्मीचा खाना लागला थोडासा.
म्हणजे?
मी क्लास घेते ना तिथे, ती हात नुसती हलते ना, तिचं मम्मीचा कानाचा हस लागला तिथे. ठीक आहे.
हे काय आयडिया करतो तू अशी?
बघा सगळ्या आता.
याची डायरेक्ट ग्रेव्ही का?
हा, आता पहिले हे काढून गेलं मी एका डिशमध्ये.
बघा काहीतरी नवीन आज. एकच अंडा?
दोन घेते ना.
हाफ फ्राय टाकशील का? मग तो काय करायला पाहा होता माहिती आहे का? पहिला व्हाईट टाकायला पाहा होता आणि तो येल्लो साईडला काढून त्याच्यावरती टाकायचा.
अच्छा.
ऐसा करते हो.
काय झालं माझ्या अंड्याला?
अंडा झाला बघो.
झाला. असू दे, तसं ते कट होणार.
हे काय बुर्जी का? हे काय बुर्जी का?
नाही, म्हणजे
इकडं पूर्ण साहित्य घेतलंय, मसाला, हळद, काय लागतोय ते सगळं घेतलंय. या काय?
आता हा अंडा आपण काढून घ्यायचे. तर ठीक आहे, हा जरासा तुटलाय, पण तसं मग त्याला मी कट करणार होते.
थोडंसं कॅमेरा पुसायला लागलो टबला. अब ओके.
आता दुसरा अंडा. पहिला व्हाईट टाक ना.
तसं नाही जमत मला.
कर चल. त्या कवटीतच ठेवायचा. येलो त्यान काढायचा. असं पसरव. टाक चल, नाही जमत तुला.
तुम्ही ना काय पण असे डिश बघत ना, मला सांगू नका एक्सपेरिमेंट.
मी नाही सांगला, मी तर नॉर्मल करायला सांगलेली ग्रेव्ही. सो आज आहे संडे. संडेच्या दिवशी आम्ही खातो नॉनव्हेज. आम्ही म्हणजे मी. तसा श्रावण आहे घरात, दोघी ना या. यो बघ मस्त आलाय. काय माहीत काय न्यू डिश आहे. हे डायरेक्ट मिक्स करशील ग्रेव्हीमध्ये? ओके. त्याला असं मोठा करायचा ना.
कशाला?
राहत अजून तुकडं होणार आहेत. क्लास वगैरे झाला का तुझा?
आत्ताच गेली सगळे.
सगळी चॅनरा मॅनरा गेली आताच ना?
हा.
आज काय शिकवलंस?
नाही, आज मी पोएम घेतली सगळ्यांची ना, इंग्लिश झाले होते ना.
झाडांची पोएम घेते.
पोएम आणि एक चॅप्टर 2 मधला.
पोहे.
गप्प बसा.
सो कंटिन्यू राहा, बघूया रेसिपी काय दाखवायची आता, पुढची काय प्रोसेस आहे?
बघा दाखवा ना. सो आता मी पहिले अंडा काढून घेते. आता याला कट करायची वाटतं मे बी गरज नाही.
पिऊ कुठे?
तू तिकडे दे. आता नाही मम्मी.
थोडंसं नॉर्मल कट.
बस ना.
बस.
ते असंच ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे.
समजलं मला. ग्रेव्ही इकडं ही करून ठेवलेली पेस्ट.
तर मी आज हा हे सगळं आहे, कांदा बिंदा सर्व.
वाटण. वाव, तवा फ्राय वाटतं, तवा फ्राय. खूप दिवसानंतर ब्लॉग येईल आपण, कारण ब्लॉग बनवायला टाईम वेळच भेटला आम्हाला ना. तसं आम्ही मागे 2 दिवसात टाकलेला एक ब्लॉग रक्षाबंधनचा, हिच्या स्टुडंट्सनी साजरी केली ती.
थोडंसं. हा.
पण ब्लॉग जास्त शूट करायला जमला नाही दिला, कारण मोबाईल माझ्याकडे होता वाटतं. वाटण ॲड केलेलं आहे. अजून काय?
वाटून ॲड केलं होतं मी.
हे काय आपलं ते काय बोलता ना याला?
दालचिनी.
अख्खा मसाला.
नाही, फक्त दालचिनी लवंग.
मग काय? हां, तेच त्यातच असतो ना ते.
कारण की त्यात आहे ना सगळं वाटणामध्ये, सगळं गरम मसाला असतो.
वाटण जास्त नाही ना?
थोडंसंच टाकणार.
चलो, नेक्स्ट प्रोसेस.
वाटण चांगलं शिजवून घेतलं ना पहिले.
लाल होतो का तो?
नाही, थोडंसं शिजून घ्यायचं, नंतर मसाला टाकते ना लाल व्हायला.
किती मिनटं लागतं ना व्हायला?
10 मिनिटं लागले.
10 मिनिटांत रेडी.
Thank you. आपला मसाला तर शिजलाच आहे, ग्रेव्ही झाली की फक्त अंडा सोडायचं.
ओके. तर तुझ्यासाठी आणलाय मी. काय आणलं सर ओळख?
चॉकलेट.
<laughs>
काय आणलं माझं?
चॉकलेट तुझ्यासाठी 1 रुपयावाला.
Thank thank you.
मसाला आणि मीठ ॲड केलं आहे आणि हळद ना, थोडासा पाणी ॲड केलं त्यांनी आता, एकदम नॉर्मल.
हा, मग मसाला शिजायला जरा अजून.
ग्रेव्ही व्हायला पाहिजे ना चांगली. बोलते.
नॉर्मल स्पायसी होईल वाटतं.
असं थोडी स्पायसी पाहिजेच, जास्त पण नको, नॉर्मल. स्पेस भरला मोबाईलचा, क्लिअर करायला लागला आता. सेव्ह होईल तर बरे ही क्लिप. सो ग्रेव्ही ठेवले त्यांनी करत आणि आता ती अंडे सोडते. 1, 2, 3, 4, 5.5, नाही 4.5.
6.
6 कसं काय बारीक बारीक आहे ना ते. तर मोबाईलचा स्पेस भरलेला तो क्लिअर केला. मोबाईल नुसता लॅग मारा होता. आता हे काय त्यांना बटाटा वगैरे काय नाही का? असंच का? बटाटा पाहिजे होता रे एक.
हो, बरं.
बटाटा शिवाय मजा नाही, समजे घ्या. आता हे किती मिनटं?
बस फक्त 2-3 मिनिट.
ओके, तर आपली रेसिपी 2-3 मिनिटं रेडी होईल. रेसिपी डिश काय बोलायची ते बोला. नाश्ता नाश्ता ठीक आहे ना? सो
काय नाही, जिरा राईस सोबत मस्त लागतं.
हां का, तर कंटिन्यू राहा, बघू अजून पुढे काय काय होतं आहे. काय नाही झालं तर ब्लॉग आपला इथं एंड करू
<laughs>
ना. आता काय कोथिंबीर ॲड का? सो काय नाही, नॉर्मल नॉर्मल सगळं ॲड केलं आहे. जास्तीत जास्त 10 मिनटं लागतील, रेडी लगेच. चलो बाय बाय. हो, झालेली आहे आपली डिश रेडी. टॅन टॅन, एकदम लजीज.
सो त्यांना वाढते मी. त्या आज मी यांच्यासाठी स्पेशल केलं ना जिरा राईस.
काय? कधी केलास?
मगाशीच करून ठेवलं.
तर बघू शकता डिश, इसका भी एक फोटो जाऊ दे, स्क्रीनशॉटच काढतो.
मला ब्लाऊज पण पाठव.
तर आता मस्तपैकी भाकरीसोबत खातो.
भाकरी नाही हो, भात.
नाही का? वा, मग जिरा राईस.
आज भाकरी नाही केलं मला.
आणि 2-3 दिवसांनी जाणार होतो आम्ही AC घ्यायला, खास आमच्या पियूसाठी. हा.
येस, आम्ही जाणार आहोत AC घ्यायला फायनली.
फायनली नाही, घ्यायला जाणार होतो. फायनल काय फायनली?
हा, AC आणत मी.
सुकला डायरेक्ट. चला, कंटिन्यू राहा. हो, आपली डिश आलेली आहे. याने यान आणलेला, मी यात टाकला, डायरेक्ट कॉकटेल करून टाकलाय. आता बघतो खाऊन कशी लागतंय.